मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
फलटण एज्युकेशन सोसायटीच्या मुधोजी महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण आणि गुणगौरव समारंभ गुणगौरव सोहळा अर्जुन पुरस्कार प्राप्त आणि माणदेशी कन्या सौ ललिता बाबर भोसले यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. अध्यक्ष म्हणून माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर तर प्रमुख उपस्थितीमध्ये श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती महाविद्यालयाचे प्रसिद्धी प्रमुख प्राध्यापक डॉक्टर बी जी सरक यांनी मान चौफेर न्यूजशी बोलताना दिली आहे. गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता महाविद्यालयाच्या जिमखाना हॉलमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. यावेळी प्राचार्य डॉक्टर पी एच कदम, उपप्राचार्य डी एम देशमुख, समन्वयक डॉक्टर टी पी शिंदे, क्रीडा संचालक तायप्पा शेंडगे, क्रीडा संचालक डॉक्टर स्वप्नील पाटील, विद्यार्थी विकास कक्ष संचालक डॉक्टर नितीन धवडे आणि महाविद्यालय विकास समितीचे पदाधिकारी, फलटण एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय पदाधिकारी, प्राध्यापक, प्रशासकीय अधिकारी आणि सर्व गुणवंत विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित राहणार आहेत. महाविद्यालयाचे गुणवंत विद्यार्थी, यशवंत खेळाडू, अव्वल कलाकार यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पारितोषिक, सन्मानचिन्ह आणि रोख रकमेच्या स्वरूपातील पारितोषिके वितरित करण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभरात केलेल्या उत्तुंग कामगिरीचा गुणगौरव करण्याच्या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित करताना नामांकित अतिथींना पाचारण केलं जाते. तरी याप्रसंगी सर्व हितचिंतकांनी कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन महाविद्यालयांच्या गुणगौरव समारंभ समितीच्या वतीनं करण्यात येत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.